नमस्कार, मी vinod rathod. आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांना माहीतच आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात आवडती भरती म्हणजे कोणती, तर ती पोलीस भरती. तर पोलीस भरतीचं वारं हे चक्रीवादळासारखं वाहायला सुरुवात झालेलं आहे. म्हणजेच काय, परिपत्रक आलेलं आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे आणि 1 नोव्हेंबरपासून अर्जाला सुरुवात होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. याचा विचार करून विद्यार्थी जोरदार तयारीला लागलेले असतील, जोरात तयारी त्यांची सुरूही असेल, त्याच्यात मैदानी चाचणीची तयारी सुरू असेल, सोबतच लेखी परीक्षेची तयारी सुरू असेल. इथं मैदानी चाचणी, लेखी परीक्षा दोघांना प्रचंड महत्त्व आहे. मैदानी चाचणीला महत्त्व याच्यासाठी जास्त आहे कारण की कमी मार्काला मैदानी चाचणी आहे, फक्त 50 मार्काला मैदानी चाचणी आहे आणि मैदानी चाचणीचे फिजिकलचे इव्हेंट आहे फक्त 3च. आतापर्यंत मी बघितलेले ज्या ज्या विद्यार्थ्यांना मैदानी चाचणीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळालेले आहे त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शनचं प्रमाण इतर विद्यार्थ्यांपेक्षा काय आहे, जास्त आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दलच माहिती घ्यायची आहे की मैदानी चाचणीमध्ये इव्हेंट कोणते कोणते आहे आणि त्यातल्या त्यात कोणत्या इव्हेंटला किती मार्क आहे, महिला पुरुष मुलं आणि मुलींसाठी, त्याच्यावरती आपल्याला चर्चा हे करायची आहे. तर बघा, पहिला इव्हेंट आहे तो म्हणजे धावणे. महिलांसाठी आहे 800 मीटर धावणे आणि पुरुषांसाठी आहे 1600 मीटर धावणे. याच्यामध्ये प्रत्येकी महिला पुरुषांना 20 गुण आहे, म्हणजे धावण्यासाठी 50 पैकी किती गुण आहे, 20 गुण आहे धावण्यासाठी. आता महिलांचा विचार केला तर 800 मीटर धावायचा आहे, त्या 800 मीटरमध्ये 2.50 पेक्षा कमी मिनिटामध्ये त्यांनी जर धावलं तर त्यांना पैकीच्या पैकी गुण मिळणार आहे. आणि पुरुषांमध्ये 5.10 पेक्षा कमी, म्हणजे 5 मिनिट 10 सेकंदापेक्षा कमी किंवा एक्झॅक्ट तेवढं याच्यामध्ये तुम्ही धावले तर 1600 मीटरमध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी गुण हे मिळणार आहे. हे झालं धावण्याबद्दल. पुढचं आहे 100 मीटर धावणे. 100 मीटर धावणे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी प्रत्येकी गुण आहे 15 गुण. हे 20 आणि 15 किती झाले, 35 गुण. आता इथे सुद्धा बघा, तुम्ही महिलांचा विचार केला तर 14 सेकंदापेक्षा कमी वेळेत तुम्ही धावले किंवा एक्झॅक्ट 14 सेकंद तर तुम्हाला 15 पैकी 15 गुण मिळणार आहे मुलींना. आणि मुलांना मिळणार आहे 11.50 सेकंदापेक्षा कमी किंवा एक्झॅक्ट तेवढं तुम्ही धावले तर तुम्हाला 15 गुण मिळणार आहे. कोणाला, तर पुरुषांना. हे आहे 100 मीटर धावणे. आता पुढचा शेवटचा सगळ्या थर्ड नंबरचा इव्हेंट आणि शेवटचा इव्हेंट तो म्हणजे शॉर्टपुट, म्हणजेच गोळाफेक एक इव्हेंट असतो. शेवटचा इव्हेंट आहे, 3च इव्हेंट असतात. हा सुद्धा इव्हेंट 15 मार्काला आहे, म्हणजे किती झाले, 50 गुण तुमचे इथे फिजिकलचे झालेले आहे. इथे महिलांचा विचार जर केला आपण तर 4 किलोग्रॅमचा एक गोल भरीव गोळा असतो, लोखंडी गोळा 4 किलोग्रॅमचा.
6 मीटरपेक्षा जास्त किंवा बरोबर तेवढं तुम्ही फेकलं तर 15 पैकी 15 गुण तुम्हाला मिळणार आहे. आणि पुरुषांचं जे आहे ते 7.260 किलोग्रॅमचा गोळा असतो, भरीव गोळा. 8.50 मीटरपेक्षा जास्त तुम्ही जर फेकलं तर तुम्हाला 15 पैकी 15 गुण हे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फिजिकलला कोणते कोणते इव्हेंट आहे, किती मार्काला इव्हेंट आहे याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये वर्दी घालण्याचं तुमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. फार महत्त्वाची ही भरती आहे. पुन्हा पुन्हा भरती येते, परंतु आपण पुन्हा पुन्हा बसू की नाही माहीत नाही. त्यामुळे जोरदार तयारी करा. सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद. Thank you, thank you very much.